मिरज तालुक्यात सन 2025 ते 2030 कालावधीसाठी सोडत पद्धतीने प्रवर्गनिहाय सरपंच आरक्षण यादी जाहीर. मिरज तालुक्यातील सन 2025 ते 2030 कालावधीसाठी 64 गावाच्या सोडत पद्धतीने प्रवर्गनिहाय सरपंच आरक्षण यादी आज मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्या उपस्थितीत तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी जाहीर केले. एकूण 64 गावातील 27 गावांमध्ये अनुसूचित जाती खुला आणि मागास प्रवर्ग खुला आणि मागास प्रवर्ग स्त्री साठी आरक्षण जाहीर करण्यात आले. यामध्ये अनुसूचित जाती खुलासाठी 5 गावे, अनुसूचित जाती स्त्रीसाठी 5 गावे, नागरिकांच्या मागास प्रवर्ग खुलासाठी 8 गावे आणि नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्रीसाठी 9 गावे सोडत पद्धतीने प्रवर्ग सरपंच आरक्षण जाहीर करण्यात आले. तर उर्वरित 37 गावांमधील 19 गावांमधील सरपंचपद सर्वसाधारण स्त्रीसाठी आरक्षित ठेवण्यात आले, तर 18 गावात सरपंचपद सर्वसाधारण खुल्या प्रवर्गात आरक्षित ठेवण्यात आले. याबाबतची माहिती तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी पत्रकारांना दिली आहे.
रोल.
नमस्कार. आज मिरज तालुक्यामधील 64 ग्रामपंचायतींसाठी सन 2025 ते 2030 या कालावधीकरता सरपंच पदाचं आरक्षण सोडत प्रक्रिया बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे पार पाडण्यात आली. यामध्ये पर्यवेक्षणीय अधिकारी म्हणून प्रांत सर माननीय श्री उत्तम दिघे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची आरक्षण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यामध्ये मिरज तालुक्यातील 64 ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जाती आणि यासाठी आपल्याकडे एकूण 9 ग्रामपंचायतींची पदं आरक्षित होती. त्यापैकी 4 पदं ही महिला आरक्षणासाठीची राखीव करण्यात आली. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एक पद आपल्याला लोकसंख्येच्या टक्केच्या निकषाप्रमाणे त्यामध्ये आरक्षित होतं आणि सदरचं पद हे महिला प्रवर्गासाठी आपल्याला राखीव करून देण्यात आलेलं होतं. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गामध्ये एकूण 17 ग्रामपंचायतींसाठी नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं आरक्षण आपण आज त्या ठिकाणी निश्चित केलं आहे. या 17पैकी 9 ग्रामपंचायती आमच्या ज्या आहेत त्या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या आरक्षणासाठी आपण राखीव ठेवण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित 37 ग्रामपंचायत या 37 ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी असून यापैकी 19 इतकी पदं सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आली. आपण सदरचं आरक्षण काढत असताना आपल्याकडं अनुसूचित जाती आणि जमाती या आरक्षणासाठी अनुसूचित जातीचं आणि अनुसूचित जमातीची लोकसंख्येची टक्केवारी या उतरत्या क्रमानं नमूद करून यापूर्वी मागील सन 1995 पासून सन 2020पर्यंत ज्या ग्रामपंचायतींमध्ये एकदाही या अनुसूचित जातीच्या किंवा अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाला तिथं निवडणुकीची संधी मिळालेली नाही अशा ग्रामपंचायती आपण त्यामध्ये शोधून काढणं अपेक्षित होतं आणि त्या ग्रामपंचायतींमध्ये आत्ता सन 2025 ते 30साठीचं आरक्षण आपण त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. यामध्ये सावळवाडी, शिंदेवाडी, बिसूर, लक्ष्मीवाडी, चाबुकस्वारवाडी, वाजेगाव, जानराववाडी, पायापाचीवाडी आणि रसूलवाडी या एकूण 9 इतक्या ग्रामपंचायतींच्या इथं अनुसूचित जातीचं आरक्षण आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. यापैकी चिठ्ठीद्वारे लहान मुलांच्या मार्फत एका चिठ्ठ्यांद्वारे आपण जी काही आरक्षणं महिलांची काढण्यात आलेली आहे त्यामध्ये वाजेगाव, जानराववाडी, पायापाचीवाडी आणि रसूलवाडी या ठिकाणी अनुसूचित जाती स्त्रीसाठी सदरच्या ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेल्या आहे. मानमोडी हे एकच गाव आहे ज्याच्यामध्ये अनुसूचित जमाती आणि ते देखील एक पद असले कारणामुळं त्या ठिकाणी महिलांचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलं. नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये दुधगाव, गुंडेवाडी, बुधगाव, संतोषवाडी, कानडवाडी, शिपूर, माधवनगर आणि सावळी ह्या ज्या ग्रामपंचायती आहेत या ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास प्रवर्गसाठी आपण त्या ठिकाणी आरक्षित केलेल्या आहेत. त्यांच्यातील चिठ्ठीद्वारे किंवा मागील लगतच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी कोणत्याही प्रवर्गातील महिलांचं आरक्षण पडलेलं नाही अशा ज्या काही ग्रामपंचायती मिळालेल्या आहेत त्यामध्ये कांचनपूर, कळंबी, खटाव, बेडग, मल्लेवाडी, माळवाडी, म्हैसाळ, कावजी खोतवाडी आणि सिद्धेवाडी या ठिकाणी आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री महिलांचे आरक्षण या ठिकाणी आपण निश्चित केलेलं आहे. उर्वरित 37 पैकी सर्वसाधारण स्त्री या प्रवर्गामध्ये कसबे डिग्रस, काकडवाडी, जुनी धामणी, डोंगरवाडी, तानंग, नरवाड, निलजी बामणी, पद्माळे, भोसे, मौजे डिग्रस, लिंगणूर, सांबरवाडी, अंकली, ढवळी, तुंग, वड्डी, इनामधामणी, कर्नाळ आणि विजयनगर या एकूण 19 इतक्या ग्रामपंचायती सर्वसाधारण स्त्री या प्रवर्गामध्ये आपण सरपंच पदासाठी आरक्षित केलेले आहे. उर्वरित करोलियम, कवठे पिराण, पाटगाव, बेळंकी, सलगरे, सोनी, हरिपूर, मालगाव, खंडेराजुरी, कौलापूर, कदमवाडी, आरग, एरंडोली, टाकळी, नांद्रे, बामणोली, बोलवाड आणि समडोळी अशा उर्वरितच्या 18 ज्या ग्रामपंचायती आहेत त्या सर्वसाधारण खुल्या या प्रवर्गासाठी आपण आरक्षित केलेल्या आहेत. सदरच्या प्रक्रियेच्या दरम्यान सर्व विविध 64 ग्रामपंचायतींमधील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, वेगवेगळे पदाधिकारी, आमचे सर्व पत्रकार बंधू, वेगवेगळे मीडिया सेल त्याचबरोबर आमच्या ऑफिसचा अधीनस्थ स्टाफ आणि या प्रक्रियेस सर्व उपस्थित राहून त्यांनी त्यामध्ये मोलाचं प्रशासनास सहकार्य केलेलं आहे. त्याबरोबर माननीय जिल्हाधिकारी सरांनी देखील आरक्षण प्रक्रियेच्या वेळेला मिरज तालुक्यामधील आरक्षण प्रक्रिया व्यवस्थित, शांततेत व सुरळीतपणे पार पाडल्याबाबत आमच्या मिरज प्रक्रियेच्या ठिकाणी समक्ष भेटसुद्धा दिलेली आहे. त्यामुळं या प्रक्रियेमध्ये सर्व प्रशासनास सहकार्य केल्याबद्दल मी अध्यासी अधिकारी तथा तहसीलदार मिरज या नात्याने आपणा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते.